विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये राज्यात एक असतं मतदारसंघातलं राजकारण, एक असतं जिल्ह्याचं राजकारण, एक असतं राज्याचं राजकारण. जिल्ह्याचं आणि राज्याच्या राजकारणामध्ये काही लोकांना मी पहिल्याच टर्ममध्ये मंत्री झालेलो, कदाचित फार काही रुचलं नाही. ते सोनियाजी गांधींनी मला राज्यमंत्री केलं आणि म्हणून काही लोकांनी दोन्ही पक्षांशी चर्चा करून दोन्ही उमेदवाऱ्या पलूस कडेगावमध्ये दिल्या विधान परिषदेच्या. हरकत नाही. अधिवेशन चालू होतं, मला फोन आला, समोरच्या उमेदवारांच्या कुटुंबातला फोन आला, जे आमदार आहेत त्यांचा फोन आला, आम्हाला भेटायला यायचं. म्हणलं का? मी मुंबईत आहे. म्हणलं अधिवेशन चालू आहे. नाही, आम्हाला असं कळतंय की आम्हाला उमेदवारी दिली जाते, पण तुमच्याशी चर्चा करून ठरवायचं उमेदवारी घ्यायची की नाही. हे मला फोनवर सांगितलं. तुमच्याशी चर्चा करून आम्हाला ठरवायची की आम्ही उमेदवारी घ्यायची की नाही. म्हणजे तुमच्या पक्षाचा निर्णय, माझ्याशी काय चर्चा करायची नाही. आम्हाला असं माहित आहे की पदवीधरातल्या या मतदारसंघामध्ये 55% मतदान विश्वजित कदमांनी केली आहे, म्हणून आम्हाला तुमच्याशी चर्चा करायची. केलीच होती मी, 55% केलीच होती. आणि म्हणून मी म्हणलं हरकत नाही, चर्चेला काय. मी फोन केला महेंद्रप्पांना, बाळासाहेब बापूंना आणि आपले बाळासाहेब भाऊ लाडांना. मी म्हणलं की गेल्या अनेक वर्षांपासून जे साहेबांवर निष्ठेने प्रेम करणारे कुंडलचे कार्यकर्ते आहेत, त्यांचा राजकीय संघर्ष अनेक वर्षांपासून चालू आहे. जोपर्यंत साहेबांच्या बरोबरीने काम करणारे कार्यकर्ते ह्याला होकार देत नाही, ह्याला मान्यता देत नाही, तोपर्यंत मी कुठलाही निर्णय घेणार नाही. मी त्यांना जाहीरपणे सांगितलं. मग एकदम त्यांना आमच्या साहेबांवर प्रेम करणाऱ्या जुन्या लोकांची आठवण झाली, त्यांनी तिकडे फोन लावले. आम्ही विश्वजित कदमांशी बोललोय, पण त्यांनी आम्हाला असं सांगितलंय, जर तुम्ही जरा विश्वजित कदमांशी बोला आणि बाळासाहेबांना सांगा. मग मला आले जयंतराव पाटील साहेबांचा फोन, म्हणून माझं भाषण खरं त्यांनी ऐकायला हवं होतं अशी माझी मनापासून इच्छा होती की विश्वजितराव, आम्ही ते थोडं आमच्या पक्षातनं तुमच्या मतदारसंघात ह्या गावात आम्ही विधान परिषदेची उमेदवारी देतोय, पण पवार साहेबांनी सांगितलंय की विश्वजितला विचारा. हे शरद पवार साहेबांनी सांगितलं होतं.
का? कारण त्यांना सुद्धा माहित होतं माझ्याकडे 50% मतदान म्हणून. पवार साहेबांनाही माहित होतं. त्यावेळी स्वर्गीय अजितदादा सुद्धा राष्ट्रवादीमध्ये होते आणि म्हणून पवार साहेब, अजितदादा आणि जयंतराव पाटील साहेबांनी मला फोन केले. मी मुंबईत होतो, अधिवेशन चालू होतं, की आपल्याला भेटावं लागेल, असं असं शेवटच्या 2 दिवस राहिलेत, उमेदवारी आम्ही देण्याचा विचार करतोय, पण पवार साहेबांनी सांगितले विश्वजितला विचार काय करायचं ते. म्हणलं हरकत नाही, मला आमच्या लोकांना विचारावं लागेल. मग आमची ही सगळी ज्येष्ठ मंडळी ह्यांनी व्यापक विचार केला. काय विचार केला की ठीक आहे, आता एक प्रसंग आला, एक संधी आली, कुठेतरी हा संघर्ष थांबूयात आणि मतदारसंघात आपल्याला मोहनदादाही आमदार होते, जर या पलूस तालुक्यात आणखी एक आमदार होत असेल तर आपण ह्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी असं सुचवलं की आपण व्यापक विचार करूयात आणि ह्याचा आपण निर्णय घ्यायला हरकत नाही. ही सगळी मंडळी मुंबईला आली. मी म्हणलं मुंबईला या. मुंबईला एक 20-25 कुंडलची सगळी प्रमुख नेतेगण आली होती आणि सकाळी मंत्रालयामध्ये बाळासाहेब थोरात महसूल मंत्री होती, त्यांच्या कार्यालयामध्ये मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये थोरात साहेब, जयंतराव पाटील साहेब आणि मग हे जे विद्यमान आमदार आणि त्यांचे जे काही सहकारी होते ते सगळे आले, त्यांचे चिरंजीवी आले होते. आणि परमेश्वर ह्याला साक्ष आहे, परमेश्वर आणि जयंतराव पाटील याला साक्ष आहेत, बाळासाहेब थोरात याला साक्ष आहेत. हात जोडून मला विनंती केली की आम्हाला संधी मिळते, आमच्या पाठीशी उभे राहा. मंत्रालयाच्या मीटिंग रूम मध्ये ही बैठक झाली. मी म्हणलं नुसतं जयंतराव पाटील साहेब आणि थोरात साहेबांनी सांगून विश्वजित कदम ऐकणार नाही, आमच्या लोकांना काय म्हणतील ते मला जास्त महत्वाचं. कुंडलची जे साहेबांबरोबर 1980-85 पासून राहिलेली निष्ठेने त्या लोकांचं महत्व मला जास्त महत्वाचं. हे मी म्हणल्यानंतर मी म्हणलं पवार साहेबांकडे जाऊ. आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब हे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये बसले होते, तिकडे आम्ही गेलो. महेंद्रप्पा होते, बाळासाहेब बापू तुम्ही होता पवार साहेबांच्या केबिनमध्ये, तुम्हाला आठवत असेल. आणि मग जयंतराव पाटील साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, विद्यमान आमदार, त्यांच्या काय ते एक 2-4 मंडळी त्यांची होती, ती सगळी आली. आणि पवार साहेबांनी सांगितलं, हे जर मी विश्वजितला सांगायचं असेल तर तुम्हाला विश्वजितच्या बरोबर विधानसभेत आणि कायमचं उभं राहावं लागेल, असं पवार साहेबांनी सूचना दिली. हरकत नाही, झाला निर्णय. पुणे टू सोलापूर पासून तन मनाने सर्व आपल्या लोकांनी मनापासून काम केलं, विधान परिषदेत आमदार झाले.